तर आपण ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय. सुप्रिया सुळे कुंडमळा दुर्घटनेप्रकरणी अपघातग्रस्तांची भेट घेण्यासाठी थेट घटनास्थळी दाखल झाल्यात. सुप्रिया सुळे या ठिकाणी आल्याचे ही थेट लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. सगळ्यात आधी Bharat News Marathi HD वरती अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांशी सुप्रिया सुळे या ठिकाणी संवाद साधतायत, त्यांची विचारपूस करतायत. कुंडमळा येथील दुर्घटनेमध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय आणि त्याबद्दल सुप्रिया सुळे या घटनास्थळी पोहोचल्यात आणि त्या ठिकाणी त्या विचारपूस करतायत नातेवाईकांची, अपघातग्रस्तांची त्या ठिकाणी त्या विचारपूस करतायत. आपण बघतोय सुप्रिया सुळे कुंडमळा या दुर्घटनेप्रकरणी थेट आता घटनास्थळी दाखल झाल्या. नातेवाईकांशी त्या संवाद साधतायत. या दुर्घटनेप्रकरणी सुप्रिया सुळेंनी दुःख व्यक्त करत संतापजनक हे प्रकरण आहे असं म्हटलेलं आहे. आपण बघतो या ठिकाणी सुप्रिया सुळे कुंडमळा या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त लोकांच्या नातेवाईकांशी संवाद साधतायत.